आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. पत्नी मुलीची हत्या करून वडिलांनी जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर कॅम्प नंबर 1 परिसरात घडली आहे. आर्थिक विवंचनेतून हा प्रकार केल्याचे उघड झाले आहे. पवन पहुजा असं जीवन संपवलेल्या व्यक्तीचे नाव आहे. पवन याने सुरुवातीला पत्नी नेहा आणि मुलगी रोशनीची हत्या केली. त्यानंतर स्वतः राहत्या घरातच जीवन संपवलं आहे. या घटनेची माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलाय. दरम्यान पवन यांनी जीवन संपवण्यापूर्वी मोबाईलमध्ये व्हिडिओ कैद करून आपलं आर्थिक विवंचनेतून हे कृत्य करत असल्याचे सांगितले आहे. पवन हा सोनार गल्ली परिसरात एका दुकानात कामाला होता. गुरुवारी मध्यरात्री त्यांनी मुलगी, पत्नी यांची हत्या करून स्वतः जीवन संपवले. या प्रकरणी आता उल्हासनगर पोलीस ठाण्यात ADR दाखल करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.